sangamner तालुक्यातील डिग्रस येथील भालेराव वस्ती येथे संघर्ष तरुण मित्र मंडळाच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्त अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भंते करुणानंद बोधी यांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजा व बुद्धवंदना करून करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितीत विद्रोही साहित्य समितीचे सचिव जालिंदर इघे साहेब, कॉम्रेड गंगाधर काकडे, शाखा अभियंता राजेंद्र पारखे साहेब, प्रकाश कदम, रोहित कदम, भंते करुणानंद बोधी, विश्वदीप वाघमारे, ऋतुजा आहिरे आदीसह डिग्रस मालुंजे ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी अतिशय सुंदर अशा रथातून तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. रथाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील काही प्रसंगाचे छायाचित्र डिजिटल बोर्ड लावून रथयात्रेची सजावट केली होती. हे मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले आहे. यावेळी लहान थोर महिला पुरुष यांनी नाचत बागडत भीमगीतांवर ठेका धरत जयंती उत्सवाचा आनंद घेतला. या मिरवणुकीत महिलांनीही मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन भीमगीतांवर ठेका धरला होता. अश्विन रुरल आयुर्वेद हॉस्पिटल व आरोग्यवर्धिनी केंद्र डिग्रस यांच्या संयुक्त विद्यमाने जयंती निमित्त सर्व रोगनिदान तपासणी शिबिर भालेराव वस्ती या ठिकाणी संपन्न झाले. जयंती निमित्त शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. मिरवणूक नंतर प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन झाले. यावेळी जालिंदर इघे यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित बहुजन समाजाला जातीवाद, अस्पृश्यतेच्या जोखडातून मुक्त करून खरं स्वातंत्र्य मिळवून दिले. मनुस्मृतीच्या नियमांवर चालणारा देश संविधानाच्या चौकटीत एकसंघ बनविण्यासाठी अहोरात्र मेहनत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतली, म्हणून आज आपण व आपल्या घरातील महिला नोकरी करते, स्वाभिमानाने जीवन जगते असे प्रखरपणे मत व्यक्त केले. विद्रोही साहित्य संमेलनाचे सचिव कॉम्रेड गंगाधर काकडे यांना मुख्य व्याख्याते म्हणून खास निमंत्रित केले होते. त्यांनी म्हटले आहे की हा देश अराजकतेकडे, हुकुमशाहीकडे वाटचाल करत असताना आपण मात्र नाच गाण्यांवर दंग होत आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यात घेऊन नाचले पाहिजे. संविधान धोक्यात असताना आपण शांत बसून राहिलो तर पुन्हा गुलामगिरीचे आयुष्य जगावं लागेल असं प्रखर मत काकडे यांनी मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांचे विचार आपल्याला तारून नेतील. आपला धर्मग्रंथ कोणताही असू द्या, मात्र संविधान हा आपला आद्य ग्रंथ असायला हवा असं रवींद्र पुणेकर यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी भंते करुणानंद बोधी यांनी आशीर्वाद देत मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघर्ष तरुण मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जयंतीचे नियोजन यशस्वीरित्या पार पाडले.
बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याकडे संविधानाची संकल्पना घेऊन जातात आणि ते संविधानात उतरवतात. महात्मा फुलेंच्या घराचा जो नंबर आहे त्यावेळच्या नगरपालिकेचा हा तीनशे पंच्याण्णव होता आणि बाबासाहेबांच्या संविधानाची कलम तीनशे पंच्याण्णव आहेत. हे धागे आहेत, हे संबंध आहेत, रक्ताचे नाहीत पण हे विचाराचे संबंध आहेत. ह्या देशाचा कारभार महात्मा फुलेंच्या घरातून चालला पाहिजे. का चालला पाहिजे? तर त्या घरानं शिक्षण मोकळं केलं, त्या घरात राहणाऱ्या स्त्रीनं अंगावरती दगड झेलले, काही नाही ते बोलणं सहन केलं आणि शिकाय शिकवायला बाहेर पडली, शिकली आणि शिकवायला बाहेर पडली आणि शिक इथल्या महिलांना शिकवलं. म्हणून त्या घरातून ह्या देशाचा कारभार चालला पाहिजे आणि त्या त्या घराचा नंबर जो आहे तेवढी कलम ह्या देशाच्या संविधानाची असतील, हे नियोजनपूर्वक विचार करून धोरण ठरवणं आणि हे आमच्या पुढं मांडणं. अकरा एप्रिलला महात्मा फुलेंची जयंती झाली. महात्मा फुले असायला पाहिजे. एकोणीस फेब्रुवारीला
नाही नाही, मूर्तीच नव्हती आमच्याकडे.
शिवाजी महाराजांची जयंती झाली. हे आपल्या विचारात आहे, ते समोर असलं पाहिजे, हा एक भाग आहे. का तर तो नवी पिढी आहे, त्या पिढीला दिसतो, ती त्याच्याकडे पाहून चालते. बाबासाहेब सांगतात, जर तुम्ही वकील असाल तर पंधरा दिवसातून तुमच्या वस्तीत जा, डॉक्टर असा, वकील असा, इंजिनियर असा, तुमच्या वस्तीमध्ये तुम्ही पंधरा दिवसातून एकदा गेला पाहिजेत. आणि तुम्ही जर जाणार नसाल तर तिथं जी काही जन्माला येणार आहे त्याला काय कळणार आहे, माझ्या माझ्या वस्तीमधून हा इंजिनियर झालाय, हा वकील झालाय, हा डॉक्टर झालाय, त्याला कसं कळणार? जर इंजिनियर, अरे आपल्या इथला आहे तर इंजिनियर कसं व्हायचं हे त्याला समजेल, डॉक्टर कसं व्हायचं हे त्याला समजणार आहे, वकील कसं व्हायचं हे त्याला समजणार आहे. म्हणून बाबासाहेब शिकलेल्या माणसावरती त्याची मोठी जबाबदारी आहे, बुद्धिवादी माणसावरती त्याची मोठी जबाबदारी आहे. आणि ह्या माणसाने जर हलगर्जीपणा केला तर त्याचं नुकसान संबंध समाजाला भोगावं लागणार आहे. आणि बाबासाहेब त्याच वेळेस म्हणतात की या शिकलेल्या लोकांनी मला धोका दिला. बाबासाहेब सांगत होते की तुम्ही ही कृती करा, तुम्ही स्वतःपुरतं ठेवू नका. त म म बामन म्हणत राहिला ना, आम्ही तेच करत, आम्ही ते फक्त ऐकत राहिलो, त्याचा अर्थच नाही विचारला, त्याच्यामुळे तो काही सांगत राहिला, तो काहीही सांगत राहिला ना, आम्ही ते ऐकत राहिलो, पण त्याचा अर्थ नाही समजला, म्हणून त्याच्यातलं ज्ञान नाही कळलं. ज्ञानेश्वरांनी संस्कृत असलेली गीता ही प्राकृतमध्ये आणली आणि इथल्या माणसाला समजायला लागलं गीतेमध्ये काय आहे, भगवद्गीतेमध्ये काय आहे ते समजायला लागलं. हे बंड होतं.
इथल्या माणसाला कळूनच नाही द्यायचं. संस्कृत नावाची भाषा ही त्यांच्याच पुरती राहिली पाहिजे. संभाजी महाराजांची हत्या ज्या पद्धतीनं झाली, संस्कृत नावाची भाषा, संस्कृत पंडित होते छत्रपती संभाजी महाराज. आम्हाला हे इतिहासातले संदर्भ समजून घ्यायला पाहिजे की एखादा राजा ज्या पद्धतीनं मारला जातो त्या राजाच्या मारण्या मारण्याची कृती ही कुठून आली? औरंगजेबाने अख्ख्या आयुष्यात एकाही राजाला अशा पद्धतीनं मारलं नाही ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांना मारलं. आणि ते कोणावरती लोटलं जातं? ते मुस्लिमांवरती लोटलं जातं आणि हिंदू मुस्लिम तणाव निर्माण केला जातो. परंतु हा आदेश मनुस्मृतीतून आलाय. मनुस्मृती म्हणते की शूद्रांना जर संस्कृत बोललं तर त्याची जीभ कापा, संस्कृत ऐकलं तर कानात जळतं, उकळतं शिसवता, त्याच्या अंगाची अंग त्याच्या अंगाची साल साल काढा, त्याच्यात मीठ मिरची भरा. संस्कृत मध्ये लपलेलं सगळं समजायचं असेल तर ते संस्कृत माहिती पाहिजे. संस्कृत माहिती नसल्यामुळे आमच्या समोर याच्यातलं काहीच कळलं नाही. म्हणून हे सगळं समजणं गरजेचं आहे. म्हणून इतिहास कळणं कळणं गरजेचं आहे, चळवळीचा भूगोल कळणं गरजेचं आहे, आंबेडकर वादाचं परिपाक कळणं गरजेचं आहे. जेव्हा बाबासाहेब हा देश आणि हे जग बौद्धमय झालं पाहिजे अशी भूमिका घेतात आणि त्या दृष्टीनं पावलं चालायला लागतात, तेव्हा बौद्धमय होणं म्हणजे काय? अर्थ अर्थ सहज करून टाकतात की धर्मांतर करायचं आणि बौद्धमय झालं. असं बौद्धमय बाबासाहेबांचं स्वप्नच नव्हतं. बाबासाहेब म्हणत होते माझा भिक्खू हा टाय कोट ब्लेझर घालून आला पाहिजे. बाबासाहेबांच्या स्वप्नातला भिक्खू असा असायला पाहिजे असं बाबासाहेब म्हणतात. कुठं आहे ते प्रश्न आहे. बौद्धमय करणं म्हणजे बुद्ध असणं म्हणजे बौद्ध असणं म्हणजे काय आहे? बौद्ध ही अवस्था आहे माणसाच्या ज्ञानी असल्याची. ज्ञानी माणसांच्या समूहाला बौद्ध समूह म्हटलं जातं. ज्ञानी असणं ही बौद्ध बौद्धत्वाची व्याख्या आहे. आणि बौद्धमय करणं म्हणजे जगाला ज्ञानी बनवणं आहे, जगाला शहाणं बनवणं आहे. ज्ञानी माणसांचा समूह जगभर पसरला पाहिजे, त्याच्याशिवाय जगात शांतता निर्माण होणार नाही. म्हणून बुद्ध नावाचं तत्वज्ञान, तथागत गौतम बुद्धांचा विचार समाजाला देण्यामाग शांतता नावाची गोष्ट जगभर पसरली पाहिजे हा होता. तुम्ही धर्मांतर करा आणि बौद्ध व्हा एवढ्या पुरती कन्सेप्ट मर्यादित नाहीये. म्हणून जयंतीच्या निमित्तानं आपण खूप मोठा तत्वज्ञान आहे, फार फार विस्तारलेला आहे. जेवढं समजून घेऊ.
मी म्हणजे ऋतुजा आहिरे भाऊ ऋतुजा भाऊसाहेब आहिरे, मी म्हणजे बारावी पास झालेले, पुढचं शिक्षण करत आहे. तर म्हणजे मी समता सैनिक दलचं पण काम चालू केलेलं आहे आता सध्या. पण खरंच आज खूप आमच्यासारख्या गोर गरीब लेकरांवर अन्याय अत्याचार होत आहे सर, तो थांबलाच पाहिजे. आज कालचीच घटना आहे जालन्यामध्ये, भीम भीम जयंती जवळ आज म्हणजे आज भीम जयंती आणि काल त्या दलित घराण्यातले घर तोडण्यात आलेले आहे. अजूनपर्यंत कोणीच आवाज उठवलेला आहे. आपलं संविधान धोक्यात आहे, संविधानासाठी सुद्धा आवाज उठवला. सगळ्यांनी एकत्र पाहिजे, एकजूट हे केलं पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितले? संघटित व्हा, संघर्ष करा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, वाचाल तर वाचाल, पुस्तके वाचाल तरच आपल्याला बाबासाहेब समजतील. आजकाल कोणालाही वेळ नाही, पुस्तके वाचत नाही, प्रत्येक जण आपापल्या कामात असतं. मग बाबासाहेब कळते नाही, मग भीम जयंती उत्सव साजरी केला जातो, तरी पण आपल्यावर अन्याय अत्याचार होतो, तरी पण काही ठिकाणी भीम जयंती साजरी करून देते नाही. भीम जयंती जर साजरी केली तर मुला मुलींवर अत्याचार केला जातो. अक्षय भालेराव झाला, सागर शेजार झाला, अनेक मुलं मुली म्हणजे याच्यामध्ये अन्याय अत्याचारामध्ये गेलेले आहे. बाबासाहेबांच्या लेकरांवर अन्याय अन्याय अत्याचार होत आहे, पण खूप कठीण आहे. आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. संविधान आपलं धोक्यात आहे, संविधान वाचवायला वाचायला पाहिजे. मला एक सांगा, आज किती वर्ष झाले लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर यांना सगळ्यांना भारतरत्न पुरस्कार दिला जात आहे. आपल्या बाबासाहेबांना, आपल्या बापाला सुद्धा देखील मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार. पण आज ज्या माईमुळे मी आज इथे आहे, जिच्यामुळे मी शिक्षण करीत आहे, तिला भारतरत्न पुरस्कार दिला का? सावित्रीमाईला भारतरत्न पुरस्कार दिला का? नाही दिला अजून. का नाही दिला? कोणीच अजूनपर्यंत आहे याच्यावर कोणी बोललेलं नाही. जात दोन एक कविता म्हणते, जात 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 तिलाच म्हणावं का जात, जात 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 तिलाच म्हणावं का जात, जात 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 तिलाच म्हणावं का जात, गावात आडवी आली जात, देवात आडवी आली जात, घरात घरात आडवी आली जात, थेंबा थेंबात आडवी आडवी आली जात, माणसात आडवी आली, म्हणून तिलाच म्हणावं का जात. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्या जातीच्या कमरेत घातलेला, तेव्हा तुम्ही आम्ही आलो सगळे माणसात. तरी पण मी एवढेच दोन तीन शब्द बोलते आणि एक छोटासा पाळणा म्हणते मी.
विचारू इच्छितो. आपले कर्तव्य, हक्क आणि काय, what is preambles of India, तेही आपण समजून घेतलं पाहिजे. हक्क अधिकाराबद्दल जास्त प्रमाणात त्या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी सांगितलं आणि ते हक्क अधिकार आपण आपले समजून त्या ठिकाणी घेतले पाहिजेत.
ज्या दिवशी संविधान जाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला, सर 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 त्या ठिकाणी मला मी महात्मा फुलेंच्या त्या विचारधारेमध्ये गेलो, त्यांचे विचार मला आठवले. त्यांनी मनुस्मृतीचे नियम त्या ठिकाणी मनुस्मृती वाचली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं याच्यातल्या अन्यायकारक काही गोष्टींमुळे मनुस्मृती जाळली पाहिजे असा विचार महात्मा फुलेंनी मांडला होता. आणि बाबासाहेबांनी प्रत्यक्ष मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला आणि तो कशासाठी केला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आज जाळण्याचा प्रयत्न होतो. हा प्रवास कुठून कुठपर्यंत आलेला आहे तरी आपण भानावर येणार नाही आहोत. तुमचे आमचे मित्र रवींद्र भालेराव यांनी मला एका ठिकाणी ऐकलं आणि त्यानंतर त्यांना वाटलं ह्या गंगा भाऊंना आपल्या कार्यक्रमासाठी बोलवलं पाहिजे, निश्चितपणे मी येईल म्हटलं. कुणीतरी म्हटलंही त्यांना, ते आल्यानंतर तुमच्या मेंदूला झिंझण्या येते, झिंझण्या वगैरे येण्यापेक्षा तो एक एक वाक्य मला आठवतं, ते कुष्ठरोगाची लक्षणं होती, बधीर चट्टा, डॉक्टरांना भेटा. तो कुष्ठरोगाचा चट्टा असा होता की त्याला काही चिमटा घेतला, त्या ठिकाणी सुई टोचली तर त्याची काही तकलीफ होत नव्हती माणसाला. तसा ह्या कुष्ठरोग आपल्या मेंदूला झालाय, वाटत नाही तुम्हाला? आपल्या संवेदनाच मोठं त्या ठिकाणी करून टाकलेले आहेत, अशी व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि त्या व्यवस्थेचे आपण बळी ठरलेले आहोत. आपण एखादी क्रांती त्या ठिकाणी करण्यासाठी गेलो तर मित्र, आजही मी या ठिकाणी तुमच्या समोर बोलायला आलेलो आहे, परंतु मी माझ्या मनाने व्याख्यानाला किंवा कुठेही जाऊ शकत नाही. आमच्यावरती कुठल्या तरी गोळीवरती आमचं नाव लिहिलेलं आहे हे आम्हाला चांगल्या पद्धतीने कळतंय. रवींद्र भालेराव, तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला, आमच्यावरती जे हल्ले या ठिकाणी होत आहेत, काय वेगळं सांगतो, समाज प्रबोधनाचं काम करणं किंवा समाजाला जागृत करणं हे अजिबात वाईट काम नाही, परंतु आमची कोणाला तरी भीती वाटते म्हणून त्या भीतीपोटी हे माणसं, डॉक्टर आहा साळुंके यांचं एक वाक्य कायम आपण लक्षात घ्या, शारीरिक हत्येपेक्षा ही विचारांची हत्या भीषण असते. तुम्ही शरीराची हत्या करू शकता, परंतु तुम्ही विचारांची हत्या कदापि करू शकत नाही. आपला विषय संविधानाचा जाळण्याचा विषय होता, संविधान बदलण्याचं वारं या ठिकाणी चालू झालेला आहे. जर दोन हजार चोवीसचा निर्णय चुकला तर मित्रांनो, तुम्ही इथं बसलेले प्रत्येक जण आज माझं वाक्य लिहून ठेवा. आतापर्यंत बरेचसे या ठिकाणी अनुभवी माणसं आहेत, काही नऊ तरुण आहेत या ठिकाणी. एक वाक्य अधोरेखित करून ठेवा, गुलाम बनण्यासाठी तयार राहा.
जर आपला निर्णय चुकला तर मी कुठल्याही राजकीय पक्षावर टीका करणार नाही. जे काही चाललंय, जे काही या ठिकाणी होणार आहे, अराजकता त्याचं दुसरं नाव आहे आणि अराजकता या ठिकाणी होणार आहे. या समा-, ठिकाणी सामाजिक बंडाळी राहिल्याशिवाय, उफाळल्याशिवाय राहणार नाही, अशी अवस्था या ठिकाणी आलेली आहे. काय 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 घटना या ठिकाणी होणार आहेत आपल्याला कळत नाही. म्हणून एक कवी या ठिकाणी संविधानाच्या जाळण्याचा प्रकार ज्यावेळेस झाला तर मी जे वाक्य या ठिकाणी म्हणणार आहे तेही आपण या ठिकाणी आपल्या हृदयावरती कोरून ठेवा. तो कवी असा म्हणतो, अतिशय द्वेषाने त्या ठिकाणी त्यांनी कविता केलेली आहे. विनाशाशी असेच आमचे नाते जुळले असते, विनाशाशी असेच आमचे नाते जुळले असते, तर आम्ही आमच्या घरात सापही पाळले असते. बरे झाले आम्हास बुद्ध भेटले, नाहीतर संविधान जाळणाऱ्यांच्या घरात जाऊन त्यांनाही जिवंत जाळले असते, त्यांनाही जिवंत जाळले असते. हे महामानव, त्यांचे विचार ही आमची अस्मिता आहे. आज कुठलाही माणूस या ठिकाणी सांगू शकतो का आम्ही सुरक्षित आहोत? आज विनाश कुठपर्यंत येऊन पोहोचलाय आपल्याला अजिबात कल्पना नाही. तुमच्या आमच्या गावामध्ये आपल्याला गुलाम बनवणारी माणसं या ठिकाणी टोळ्या करून फिरत आहे. त्या गुलाम बनवणाऱ्या प्रोसेसमध्ये जर आपण गुरफटला गेलो, आपण त्यांच्या गोड गोड बोलण्यामध्ये जर आलो तर आपण उद्या गुलाम म्हणूनच या ठिकाणी जगणार आहोत आणि गुलाम म्हणूनच मरणार आहोत, हे लक्षात घ्या. आणि गुलामाला कुठलंही भविष्य नसतं, गुलामाला कुठलंही भविष्य नसतं, हे आपण लक्षात घ्या. धर्माधर्माच्या नावावरती आज काय चाललेलं आहे, मी या ठिकाणी काही गोष्टी सांगणार आहे. मी आवर्जून सांगतो, या ठिकाणी मी ज्यावेळेस भीम जयंतीच्या दिवशी व्याख्यानाला जातो त्यावेळेस मी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी सांगत असतो माझ्या भीम सैनिकांना. का या ठिकाणी डॉक्टरांनी या ठिकाणी उल्लेख केला, बाबासाहेब दलितांनी वाटून घेतले, अण्णाभाऊ मातंगांनी वाटून घेतले, महात्मा ज्योतिबा फुले मायांनी वाटून घेतले, बाकीचे जे जे काही त्यांच्या जातीचे असतील ते सगळे सगळे मानव त्यांनी त्यांच्या जातीमध्ये वाटून घेतले. अहो, तुम्हाला महामानवच कळले नाही, परंतु ह्या सगळ्या महामानवांच्या विचारांचा या ठिकाणी आपण अभ्यास केला, त्यांची पुस्तके वाचली, त्यांचे विचार वाचले, तर आपल्याला त्यांच्या विचारांचा समान धागा या ठिकाणी समाजाशिवाय गवतल्याशिवाय राहणार नाही. छत्रपतींच्या संदर्भातल्या काही गोष्टी या ठिकाणी धर्माचा जर विषय निघालाच आहे तर थोडस पुढे जाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, मी नववीला का दहावीला असताना एक धडा होता, जो कोरोनेशन ऑफ शिवाजी महाराज.
तो धडा होता, त्याच्यातल्या काही ओळी मला आजही आठवतात. The well known Pandit of Kashi hailed the coronation of Shivaji Maharaj. The well known Pandit of Kashi Gaga Bhatt hailed the coronation of Shivaji Maharaj. आणि तो राज्याभिषेक त्या ठिकाणी तो धडा होता, तो वाचला त्यावेळेस त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवला. परंतु जसं जसं आम्ही विचाराच्या प्रगल्भता त्या ठिकाणी आम्ही संशोधन केलं, जसं जशी विचारामध्ये प्रगल्भता आली आणि या सगळ्या गोष्टीचं संशोधन करत असताना काही भयानक गोष्टी आमच्या लक्षात आल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या ठिकाणी इतिहासामध्ये दोनदा झालेला आहे. एक वेदोक्त पद्धतीनं आणि एक शाक्त पद्धतीनं, प्रणोक्त पद्धतही त्याला त्या ठिकाणी म्हणतात. पहिला राज्याभिषेक गागा भट्टांनी केला. आणि मला एक सांगा, छत्रपती शिवाजी महाराज दोनशे ब्राह्मण रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराज त्यांना विनंती करत होते की मला छत्रपती बनवण्यासाठी ती प्रोसेस सुरू करा. विनंती करत होते का माझा राज्याभिषेक करा. परंतु त्या दोनशे ब्राह्मणांना सहा महिने विनंती करून सुद्धा त्यांनी तो राज्याभिषेक करण्यासाठी नकार दिला. आणि हा नकार कशामुळे दिला मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. मनुस्मृतीच्या याच्यानुसार शूद्राला राजा होता येत. छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी आपण छत्रपतींना शूद्र समजलं गेलं. मग त्यांनी काय केलं, तो काशीचा पंडित होता, त्याला चार लाख होन सोन्याच्या मोहरा दिल्या. किती लक्षात घ्या, चार लाख होन सोन्याच्या मोहरा दिल्या. ती रक्कम त्या ठिकाणी आम्ही काढण्याचा प्रयत्न केला. शरद पवार साहेबांनी ज्यावेळेस कर्जमाफी केली ती शेतकऱ्यांची, त्याच्यापेक्षा ती मोठी रक्कम होती, हे लक्षात घ्या. एवढी भरगच्च रक्कम त्या गागा भट्टांना दिली आणि म्हणून गागा भट्टांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी राज्याभिषेक केला. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर परत झालं काय, याच्यानंतरचा इतिहास आपल्याला माहिती नाही, तोही एक संशोधनाचा विषय आहे. परंतु त्याच्या संशोधनामध्ये जा, एक नवीन माहिती आपल्याला उघड होईल. राज्याभिषेक केल्यानंतर ते बाकीचे जे ब्राह्मण होते ते चिडले, गागा भट्टांवरती चिडले. कारण गागा भट्टांना एवढी मोठी त्या ठिकाणी संपत्ती भेटली, पैसा अडका भेटला, ते सोने भेटलं, बाकीच्या ब्राह्मणांचा जळफळाट झाला. मग त्यांनी काय केलं, त्या गागा भट्टावरती त्यांनी डूब धरला आणि त्या गागा भट्टाला संडास मध्ये कोंडून मारला. कुठं? आता मला एक सांगा, मी जर हे वाक्य या ठिकाणी बोललो, अरे हे माणूस आला का उगाच काहीतरी डोक्यात काय भ्रमिष्ट माणूस तर नाही आपल्या समोर. तर आजही तुम्ही रायगडावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या अवस्थेमध्ये राणी वशामध्ये त्या ठिकाणी संडासी आढळतात.
आणि त्या गागा भट्टाला मारल्यानंतर इतर ब्राह्मणांनी अशी आवळी उठवली, एका शूद्राचा राज्याभिषेक तू वेदोक्त पद्धतीने केला, त्याच्यामुळे भगवंताने तुझी प्राणक्रिया काय याची प्राणक्रिया काय केली, बंद पाडली. आणि आतापर्यंत तेच झालेलं आहे. मी जास्त काही बोलायला गेलो तर मला वाटतं या ठिकाणी माझ्यावरती बरेचसे आरोप या ठिकाणी होते,
काय नाही सर.
त्या गोष्टीला मी घाबरत नाही बंधू.
सर तिथं बावीस संडाशी आहे. मला माहिती आहे ना.
जर इतिहासामध्ये या ठिकाणी काही गोष्टींचं या ठिकाणी हे केलं, आपण पुराणामध्ये गेलो तर पुराणामध्ये काही गोष्टी आपल्याला अशा पद्धतीने मनुस्मृतीचा त्या ठिकाणी उल्लेख केला गेला. त्याचे कायदे, त्याचे नियम जर आपण बघितले तर ते शूद्रांच्या विरुद्ध नियम आहेत आणि शूद्राला गुलाम बनवणारे त्या ठिकाणी नियम आहेत. म्हणून मनुस्मृती जाळली पाहिजे असं महात्मा फुलेंनी म्हटलं होतं. आणि मनुस्मृती प्रत्यक्ष जाळण्याचं काम रायगडाच्या पायथ्याशी कोणी केलं? अरे आम्हाला पाणी पिण्याचा अधिकार नाही, आम्हाला सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी पाणी पिण्याचा अधिकार नाही, आम्हाला मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा अधिकार नाही, आम्हाला टाइम झाला म्हणताय, मी येतोच त्या ठिकाणी. आम्हाला या सगळ्या गोष्टीचा अधिकार नाही. आम्हाला थुकायचं असलं तर पाठीमागं त्या ठिकाणी खराटा होता, चालायचं असलं तर थुकायचं असलं तर मडकं होतं सांगतात. ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी उपभोगलेल्या आहेत. ह्या परत आपल्या याच्यामध्ये जीवनामध्ये यांना प्रवेश करून द्यायचा का? म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञा होत्या, ज्याचा तो धर्म त्याचा त्यांनी करावा. धर्माच्या बद्दलच्या काही आज्ञा होत्या, ज्याचा तो धर्म त्याचा त्यांनी करावा, इतरांनी त्यात बखेडा करू नये. या उपर कोणी खपामर्जी करेल तर त्याची गाय केली जाणार नाही, अशा सक्त आज्ञा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या होत्या. डॉक्टरांनी सांगितलं, संविधान ज्यावेळेस लिहिलं गेलं, छत्रपती काय गडबड आहे का?
तुमचं चालू आहे ना.
बाबासाहेबांना विचारलं गेलं, संविधान लिहिले, एवढं तुम्ही संविधान लिहिलं आणि हे संविधान लिहिताना तुम्हाला काही अडचण आली नाही का? बाबासाहेब म्हटले अजिबात नाही, कारण हे संविधान लिहित असताना माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. म्हणून या महामानवांचा धागा आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे.
मला वाटतं मी बोलण्यासारखी माझ्याकडे भरपूर काही गोष्टी आहेत, परंतु काही मर्यादा या ठिकाणी वेळेच्या आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी मी थोडासा आवर्त घेण्याचा प्रयत्न करेल. फक्त शेवटचे दोन एक मिनिटं मी आपले घेणार आहे. मी जे काही एवढा अखंड तांडव या ठिकाणी करत आहे याचा फक्त उद्देश एवढाच आहे की आपल्याला सद्य परिस्थिती कळली पाहिजे, आपल्याला प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या डोक्यामध्ये नीट गेला पाहिजे. इथून पुढे आंबेडकर जयंती साजरी करत असताना आपण काय गोष्टी या ठिकाणी केल्या पाहिजेत किंवा हे काय आपल्या देशामध्ये जे वातावरण चालू आहे त्याच्या गोष्टीचं वास्तव काय आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं खारीचा वाटा म्हणून या स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईमध्ये आपल्याला काही भाग घेता येतो का ते आपण बघितलं पाहिजे. म्हणून एक या ठिकाणी सांगेल, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं है, कोशिश यही है कि ये सूरत बदलनी चाहिए. आप तेरे सीने में हो या मेरे सीने में हो, हो कहीं भी, लेकिन जलनी चाहिए, लेकिन जलनी चाहिए. मित्रांनो, आशा करतो या ठिकाणी ज्या महामानवांची जयंती आहे त्या महामानवाविषयी एक कवी असा म्हणतो, क्रांतीवीरांनो आमच्या मोहल्ल्यातून जाताना तुमच्या मशाली आता विज विझूनच पडे चला, कारण की आमचा सूर्य या ठिकाणी आम्हाला दिसायला लागलेला आहे. हा सूर्य म्हणजे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आहेत. हे बाबासाहेबांचे विचार आम्हाला लख्खपणे या ठिकाणी दिसतात. त्यांच्या मार्गावरून जर आपण मार्गाक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे या ठिकाणी आपण कुठलीही लढाई समर्थपणे या ठिकाणी लढू शकतो. मला आशा आहे की या ठिकाणी आपण दुसऱ्या लढाईसाठी आतून सज्ज राहिलं पाहिजे. फक्त.